नमस्कार, परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपलं स्वागत आहे. नुकतंच दारव्हा नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. मी दारव्हा शहरामध्ये आलो. सलीम पिरबक सोळंकी साहेब आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष अध्यक्षाचे उमेदवार आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, विकास कामाच्या संदर्भात जाणून घेऊया, मागच्या पाच वर्षामध्ये आपण नगर परिषदमध्ये होते का हेही जाणून घेऊया, भविष्यात काय करणार आहे हे आपण जाणून घेऊया. चला तर माझ्यासोबत सलीम भाई आहे, आपण त्यांना एक छोटासा प्रश्न विचारूया. सलीम भाई नमस्कार.
सर्वात पहिले दारव्हाच्या जनतेला माझा नमस्कार आणि सलाम.
धन्यवाद. सलीम भाई, मी तुम्हाला एक प्रश्न करतो. ओपन जिम या नगर परिषद मध्ये ओपन जिमचा असा प्रोजेक्ट तुमच्याकडून निवडून आल्यावर राहील का?
शंभर टक्के करणार. युवा पिढीसाठी जे जे करता येईल ते आम्ही शंभर टक्के करू.
सलीम भाई, आपण नगर परिषद अध्यक्षपदाचे उमेदवार आहात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहात. आपण ज्या करवाढी संदर्भात ज्या मागल्या एक दोन महिन्यात जनतेने मोर्चा आंदोलन केलेत, या संदर्भात आपण काही ठोस निर्णय घेसाल का?
शंभर टक्के घेऊ. सत्ता आमची आहे. आम्ही अजितदादाला याचा प्रस्ताव देऊ आणि जे वाढलेली जे कर निधी आहे, वाढलेला कर आहे, ते शंभर टक्के कमी करण्याची आम्ही हमी देतो.
धन्यवाद. सलीम भाई, जे घंटागाडी आहे, जे घनकचरा आहे, दारव्हा शहरात जे स्वच्छताची मोहीम आहे, या संदर्भात काही जनतेसमोर बोलाल का?
शंभर टक्के. जे आता दारव्यामध्ये इतकी घाण पसरलेली आहे, आज जे कचऱ्याचा कॅम्प डेपो बनवलेला आहे तिथेही जे व्यवस्था होत नाही ते शंभर टक्के आम्ही व्यवस्था दुरुस्त करू आणि जे गावामध्ये घाणीचं साम्राज्य भरलेलं आहे त्याला शंभर टक्के साफ करू.
भाऊ, जे सरकारमध्ये आपण सहभाग आहात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ज्या लाडक्या बहिणीचा प्रस्ताव, त्या लाडक्या बहिणीच्या प्रस्ताव लाडक्या बहिणीचं आपल्याला आपल्या पक्षाला काही फायदा होईल असं सांगाल का?
शंभर टक्के, कारण की लाडकी बहिणाची योजना जी आहे अजितदादाची आहे आणि आमचे जे तटकरे मॅडम आहे हे ते त्यांचे मिनिस्टर मंत्री आहे, त्यामुळे त्याचा आम्हाला शंभर टक्के फायदा मिळणार आहे, कारण की हे जे कार्य आहे हे अजितदादाच्या मार्फत चालत आहे.
धन्यवाद. सलीम भाई, शेवटचा प्रश्न आहे, दारव्हा शहरामध्ये असं तुम्हाला वाटतंय का की जातीपातीचं राजकारण होईल असं वाटतंय का?
नाही, शंभर आता तर सध्या परिस्थिती नाही. आता जे इलेक्शन सुरू आहे सर्व खेडीमेडीच्या वातावरण चालू आहे, सध्या असा काहीच नाही आहे. माझ्यासोबत हिंदू समाज बी आहे, मुस्लिम समाज बी आहे. माझी पसंत सर्वांची पसंत आहे, त्यामुळे मला कोणत्याच प्रकारचा जातीवादीचा राजकारण करायचं नाही आहे, मी करत नसतो. मी भले हिंदू मुस्लिम समाजात असल्यामुळे तरी माझ्यावर हिंदू समाजाचा खूप प्रेम आहे.
कारण की मी एक दारव्हा नगरीचा व्यापारी असल्यामुळे माझा सर्वांशी संबंध आहे. दारव्हा शहरामध्ये जे कास्तकार आहे, माझा जिनिंगचा व्यवसाय असल्यामुळे माझ्यावर सर्वांचा विश्वास आहे, माझ्यावर खूप प्रेमाने पाहत आहे. म्हणजे आतापर्यंत कोणीही असा उद्धट बोललेला नाहीत आणि मला सर्व लोकांनी आशीर्वाद सुद्धा दिलेले आहेत.
सलीम भाई, शेवटचा प्रश्न आहे, जाता जाता जनतेला काय आवाहन करसाल?
बस जनतेला माझं नम्रपणे एक आव्हान आहे, एक वेळा माझ्यावर विश्वास ठेवा. दोन हजार पाच सहा ते अकरा पर्यंत मी दारव्हा नगर परिषदेचा उपाध्यक्ष राहिला आहो. मी दारव्याच्या जनतेसाठी, मी मुस्लिम समाजात असल्यावर मी तरी मी दारव्या जनतेसाठी जे मराठी शाळा क्रमांक दोन आहे याला सेमी इंग्लिश करण्याचा जे प्रयत्न केलेला आहे ते उबारकर सर माझ्या सोबत होते. त्यांनी माझ्यासोबत त्यांना मी जे सहकार्य करत होतो शंभर टक्के सहकार्य केला. आज तिथं वेटिंग आहे. माझ्या विश्वास ठेवा, मी जनतेसाठी खूप काम करणार आहे. मला कोणत्याच प्रकारचा करप्शन करायचा नाही आहे आणि मी आतापर्यंत केला नाही, पुढे करणार नाही. ज्या दिवशी असा जनतेला आढळला त्याच दिवशी मी राजीनामा देईल, हे माझ्या जनतेला शंभर टक्के आव्हान आहे.
धन्यवाद. हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमभाई पिरबक्ष सोळंकी. कॅमेरामन हरिश्चंद चव्हाण सह मी रामधन जाधव, परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर, तालुका प्रतिनिधी, दारव्हा.
ठीक आहे.